बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, दररोज एका वेगळ्या गावात जाऊन नेमकं चाललंय काय, विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, निवडणुकीच्या अनुषंगानं काय चाललेलं आहे, मी वेगवेगळ्या गावात जाऊन वेगवेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. प्रचार असतील, वेगवेगळ्या उमेदवाराच्या मुलाखती असतील. आता मी परांडा शहरात आहे आणि इथं आता ही गाडी आहे सजवलेली आहे इथं आणि प्रचाराची इथं रॅली निघणार आहे. आता थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांची प्रचाराची रॅली पदयात्रा या परांडा शहरामध्ये निघणार आहे. याची तयारी सुरू केली आहे. इथं महिला पण आहेत. ह्या महिलांनी काय असं कशाचं पाणी ठेवलेलं आहे इथं, कशाचं पाणी आहे काय बघू आपण नेमकं काय. थेट आपण या ज्या महिला आहेत या ठिकाणी जमलेल्या या पदयात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. काय म्हणतात महिला, थेट बघूया आपण. इकडे पण थांबलेत, बघूया काय म्हणले, कशासाठी घेतलेलं आहे हे, घ्या बरोबर घ्या की. काय कशा म्हणजे काय आहे याच्यात नेमकं, कशाचं पाणी आहे?
पाणी येते म्हणून सा- आपलं सावंत त्याचे सत्कार करायचं म्हणून पाणी आणलंय.
म्हणजे ह्या पाण्यानं तुम्ही काय करणार?
सावंत साहेबाच्या हा पाय
थांबा थांबा, काय म्हणले तुम्ही?
त्यांना काय बोलायचं आहे तुम्हाला सांगते.
सांगा काय आहे ते?
हा, जाकीरबाई मुळे आम्ही सगळी पब्लिक त्यांच्या मागे आहे. त्यांचा शब्द आम्ही मोडत नाव.
कुणाचा?
जाकीर सौदागरचा.
काय गाडी कशाला सजवलेली?
गाडी सजवली सावंत साहेबाला, ती जी म्हणन ते आम्ही करणार. जाकीरबाई म्हणणार तीच करणार आम्ही सगळी. हे खरे खोट आहे सगळ्यांना सांगा.
काय काय हो?
हा, देतो आम्ही, जे बोलाल ते देतो आम्ही.
काय बोलल?
हा, जे होईल ते होईल.
होय काय हो?
हा
जाकीरबाईला जाकीर निवडायसाठी तसं केला.
हा? हा? हा?
जाकीरबाईला निवडायची.
काय म्हणले?
जाकीरबाईला निवडायसाठी.
इथं गाडी सजवलेली आहे, बघूया आपण थेट गाडीमध्ये जाऊया. हो, काय सांगाल?
इथं माननीय नामदार तावाजी तानाजीराव सावंत साहेबांची रॅली आहे सध्या, इथून निघणार आहे. हे परांड्याचा ग्रामदैवत आहे गार भवानी मंदिर, इथून आम्ही निघणार आहे आता गावात रॅलीसाठी.
काय मग वैशिष्ट्य काय आहे तर इथूनच का रॅली काढली का तसं काय?
हे वैशिष्ट्य आहे, आम्ही पूर्ण म्हणजे नगरपालिका असली, विधानसभा असली, लोकसभा असली, प्रत्येक वेळेस तिथून दर्शन घेऊनच प्रत्येक उमेदवार इथून निघतो.
परंड्याची जी प्रथा आहे, परंड्याचे पहिलं प्रचार इथूनच सुरुवात होते. प्रत्येक वेळेस जे पण इलेक्शन असेल परंड्यातलं सुरुवात इथूनच होते. त्यामुळे पहिला मान येतो दसऱ्याचा पहिला सीमा उल्लंघनाचा कार्यक्रम पण इथंच होतो. त्यामुळे इथे प्रथा असल्यामुळे आज सुद्धा पदयात्रा इथनं चालू होणार आहे आणि आठवडा बाजारामध्ये सभा होणार आहे सावंत साहेबांची.
काय
या परांडा शहराचा विकास जाकीरभाई सौदागर यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे आणि सावंत साहेबाचे काम दोन अडीच वर्षात चांगलं झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सावंत साहेबाच्या खंबीरपणे पाठीमागे आहेत आम्ही सावंत साहेबाच्या, आणि माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्या सुद्धा आम्ही खंबीरपणे साथ झाले.
होय, महिला आहे तिकडे, बघूया महिलाकडे जाऊन आपण काय म्हणतात बघूया इकडे. हो, काय रॅली कशी काय आहे नेमकं आता? बोल बोल.
तानाजी प्रतापराव आमदार आमचे, आम्ही प्रचार करतोय पंधरा दिवस झालं, की पाठिंबा देतोय भावासाठी, लाडक्या बहिणी योजना केलेली आहे, अं, बचत गटाला मदत केलेली.
हा. हम्म. हा.
त्या
कोण येणार आता इथं? कोण येणार आहे?
हा?
कोण येणार आहे इथं? कोण येणार आहे?
अं, सावंत साहेब आमदार.
बर, बघा इकडे दाखवा, इकडे आता फटाक्याची आतिषबाजी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचं इथं आगमन झालेलं आहे. आपण थेट रॅलीमध्ये जाऊया, नेमकं रॅलीचा व्हिडिओ बघूया आपण. इथं महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत हे या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. याच गाडीमध्ये ते बसणार आहेत आणि नेमकं बघूया आपण थेट, बघा थेट व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. या ठिकाणी आता ते पोहोचलेले आहेत, रॅलीमध्ये जाऊया आपण थेट.
त्याला आवाज चक्कर आवाज आवाज चक्कर आवाज रॅली बाहेर करायची. चालू मध्ये. आता महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांची इथं परांडा शहरामध्ये पदयात्रा निघालेली आहे. या पदयात्रेमध्ये जे लोक सहभागी झालेले आहेत काय म्हणतात बघूया आपण. कुठून आला मामा तुम्ही?
आम्ही वडनेरून आलो.
बरं, मग कसं कसं आहे आता?
हा, आता काय ताना सावदाचं आहे आता, आता काय.
बरं, आणि आधी
हा, आधी काय नव्हतं, आधी आम्ही हेच आहे पक्षाचे.
बरं, काय वाटतं बरं?
हा, आम्हाला होय, आम्हाला आनंद वाटतो.
बर, काय सांगा की काय आहे ते?
काय काय नाही, महायुतीचं वातावरण आहे.
बरं, कसं काय?
तानाजी सावंत साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत.
हम्म, काय कारण आहे?
हो, दोन हजार कोटी न भूतो न भविष्य त्या मतदारसंघासाठी निधी आणलाय. ह्याच्या अगोदर दहा दहा तीस तीस वर्ष आमदार झाले, त्यांनी गाठा सुद्धा दिला नाही या मतदारसंघाला.
बर, काय
त्यामुळं सावंत साहेबाचा विजय निश्चित आहे.
होय, काय
लाडक्या बहिणीला जे त्यांनी साडेसात हजार रुपये दिलेत का, लाडक्या बहिणीला जे साडेसात हजार रुपये दिलेत का, कुठलीच बाई ऐकत नाही. आमची बायको सुद्धा मला म्हणते तुमचे तुम्ही कुठे जायचं तिकडे जाऊ, आपण मी सावंत साहेबालाच मतदान करणार म्हणते.
काय होते?
साहेब साहेब अं, दीड लाखाच्या आसपास सर शंभर टक्के पण दीड लाखाच्या फरक नाही.
हो, कसं म्हणले काय?
सावंत साहेबाचं एवढं वातावरण चांगलं आहे की शंभर टक्के एक लाखाच्या पुढे निवडून येणार आहेत साहेब.
होय, हा,
त्याचं कारण असं की आपल्या धाराशिव जिल्ह्यात दोन हजार कोटीचा निधी आणणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आणि कोणाच्या दमबी नाही एवढा आणायचा.
होय,
आपण मागच्या सरकारचं बघितलं की पंधरा वर्ष आमदार होते, त्यांनी कुठल्या गावाला एक मुरुमाची पाटी टाकली नाही किंवा कुठल्या ऊसाच्या बाबतीत असू द्या, पूर्ण अडचणी आमच्या सावंत साहेबांनी पूर्ण ह्या तीन तालुक्याच्या तरी संपूर्ण माणसं भेटल्यात. पाण्याचा विषय.
भूमपराडे एक वैशिष्ट्य आहे, दहा वर्ष तर कमीत कमी चान्स आपला तिथे बंपराडचा चान्स असा आहे.
हम्म,
आणि विकासामुळे आता अडचण पंचवीस वर्ष हलत नाही साहेब.
हम्म, होय, काय
हम्म, शंभर टक्के. हां.
सावंत येणार की निवडून शंभर टक्के त्यांचं कामच चांगलं आहे.
काय कसं काय? हे मामा काय म्हणाले तुम्ही? अहो थांबा की, काय म्हणाले?
जमत नाही, जमत नाही आपलं बोलायला.
अहो मिशावर कार देऊन बोलायला तुम्ही, नुसतं मिशा ठेवल्या तर बोला की.
नाही नाही जमत
नाही. होय, कसं आहे?
मी पुण्यातलं मी.
बरं, कसं आहे मग पुण्याकडलं?
चांगलं चांगलं.
होय, कसं आहे वातावरण?
एक नंबर वातावरण आहे. सावंत साहेबाचं काम आहे साहेब, सावंत साहेबाचं काम आहे. जी प- वीस वर्षात झालं नाही ती अडीच वर्षात काम केलं सावंत साहेबांनी आणि फुल पाठिंबा त्याला एक लाखाच्या मतांनी निवडून येणार आहे साहेब ती. हो.
कसं काय?
कसं काय म्हणजे त्यांचं काम बोलतोय. हो, वीस वर्षात कुणी केलं नाही तेवढं अडीच वर्षात काम झालेलं आहे.
होय.
हाँ, बिल्कुल सही बात है.
काय?
जो बीस साल में नहीं हुआ, अढ़ाई साल में हुआ ना काम.
आपके गली में लोग बोलेंगे कैसा?
बिल्कुल बिल्कुल.
कहाँ पे रहते हो आप?
मोमिन गली.
मोमिन गली.
आओ क्या उधर?
बिल्कुल, कभी भी.
ठीक है, आपको नहीं फोन करते आऊंगा मैं.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, मैं आपका इंतजार करूंगा वहाँ और आपका सत्कार करूंगा वहाँ आने के बाद आपका.
जी. अरे मेरा सत्कार क्यों?
बिल्कुल बिल्कुल.
नहीं, नहीं, मैं आऊंगा लेकिन.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, आओ, मैं आपका इंतजार करता हूँ आपका.
ठीक है.
हाँ.
और
ये ऐसे आदमी की सख्त जरूरत है आपको.
बोलो बोलो बोलो.
क्या बोल?
किधर जा रहे हैं अभी?
अभी सभा में जा रहे हैं उधर सभा.
तुम गाड़ी पे मैं चलते हैं, कैसे पैदल, ऐसा कैसा मेल लगेगा अपना?
मैं- वो- हाँ, बोलो ना.
कैसा कैसा है वातावरण?
अच्छा है, सावंत साहब कैसे वातावरण अच्छा है. हाँ, सभा है अभी, रै- प- रैली निकली है अभी.
हाँ.
हाँ.
अच्छा.
हाँ.
कहाँ के हैं तुम?
यहाँ परांडा के.
कहाँ पे रहते हो?
यहाँ परांडा में.
उधर कुछ काम करे अपने गली में?
हाँ, बहुत विकास काम करेले, रस्ते, लाइट, गटार, हाँ, हर सुविधा है गली में.
होय.
तर विकास म्हणजे काय असतंय, सावंत साहेबांनी दाखवून दिलेलं आहे.
बर.
कुठल्या बी गोष्टीचा राहू द्या, रोड, रस्ते, रोड, दवाखाना असू द्या, अमुक तमुक सगळ्या आमच्या लेकराच्या विमानात धनुष्यबाण आणि सावंत साहेबच आहेत. त्यांनी अडीच तीन वर्ष विकास केलेला आहे गावचा आणि यापुढे बी करणार आहेत. त्यामुळे आमचं मतदान हे सावंत साहेबाला जाणार आहे.
अच्छा, आता नेमकं काय केलं काम असे?
काम म्हणजे भरपूर काम झालेले आहेत. रोड, रस्ता, नाल्या, गटार, जे मूलभूत गरजा आहेत नागरिकाच्या, जनतेच्या, पूर्ण ह्याच्या त्यांनी साथ दिलेले. गोरगरीब जनता असू द्या, कोणची काय बी असू द्या, आडे अडचणीला पडलेले आहेत, सर्वांगीण विकास झालेला आहे आणि यापुढे बी होणार आहे. त्यामुळे आमचं
ए मामा, कुठं चालला? कुठं कुठे गेलता इकडं? काय होतं?
सावंत आलता.
काय म्हणलं? काय बोलणं झालं?
काय नाही बोल.
मग कसं आहे?
काय नाही, निवांत.
हवा?
आवाज चांगला आहे सावंतचं.
होय. कुठं राहता तुम्ही?
तिथंच.
काय करता?
काय नाही, धंदा पाणी आपलं भंगारचा धंदा करतो.
होय.
चाळणीचे
ए, काय करता? बोल की.
काय नाही, डबे चाळण्या करतो.
कसं आहे वातावरण?
चांगला आहे.
कुणाला?
हा?
कुणाला चांगलं आहे?
चांगला, आम्हाला बी चांगला आहे, तुम्हाला त्यांना बी चांगला आहे.
अहो, त्यांना कुणाला?
सावंतला.
होय.
हा.
ओळखता का तुम्ही?
हा, ओळखता की.
होय. कसं आहे वातावरण?
चांगलं आहे.
कुठून आला तुम्ही?
लोणी येऊन.
मग?
काय नाही, त्यांना सावंत पूर्ण भरपूर सहकार्य आहे आम्हाला.
सावंत साहेबाचं इतकं काम रिअल आहे ना की आजपर्यंत कुठल्याही पक्षाने काम इथं एवढं केलेलं नाही की एवढं सावंत साहेबांनी काम केलेलं आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा करणार आहेत ते.
होय मामा, काय
तुम्ही माझा
चांगलं आहे सावंत
काय चांगलं आहे?
अर्धवट
सावंत साहेबाचं काम चांगलं आहे आमच्या.
काय आता किती वेळ किती वेळ चालू दिला आपला कार्यक्रम?
माझा माझा अर्धवट दोन मिनिटं फक्त, दोन.
अहो, तेवढा वेळ कुठे आहे आता आपल्याकडे? पाच दोन आता पाच म्हणतो, अर्धा सेकंद, तीस मिनिट, हे तीस सेकंद हो आहे का?
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, मी बरं बरं ठीक आहे.
तुमच्यात गडबडीत माझा वेळ लागले. अर्धा मिनिट, अर्धा मिनिट, तीस सेकंद.
साव सावंत साहेबांनी जेवढी कामं केली ती ऐका, सावंत साहेबांनी जेवढी कामं केलीत, नदी प्रकल्प,
पडचाल अलीकडे या. हा हा
रोड प्रकल्प आणि सगळे ड्रेनेज या परांडा तालुक्यामध्ये जेवढे कुणी आजपर्यंत केले नव्हते ते सावंत साहेबांनी केलेले आहेत.
हम्म हा हा
काय आणि ह्याच्या पलीकडं मला वाटत नाही की कुणी करू शक हा हो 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 ड्रेनेज नाही इथं.
पडचाल पलीकडे पडचाल अलीकडे या. हा
सावंत साहेबांनी जेवढी कामं केलेली आहेत तेवढे कुणीही करू शकत नाही.
हा
आणि तुम्हाला सांगतो आजपर्यंत इथनं पुढे बी करू शकत नाही.
हा बर मग
हा सावंत साहेब वन वे इथं.
बर मग राहुल भाईंनी कामं केली का?
हो केले हो, पण एवढे केले नाहीत ना, एवढे केले नाहीत, केले नाहीत राहुल भाईने केले नाहीत ना, केलेच नाहीत ना.
किती केले किती केले तुम्ही? किती केले किती केले तुम्ही?
त्यांना विचारा तुम्ही केलेत का? हा हा हो हो त्यांना विचारा की तुम्ही किती कामं केलेत म्हणून. हो, जेवढे सावंत साहेबांनी कामं केले तिथं तेवढे त्यांना विचारा.
संपला की आपला टायमिंग आता? अर्धा मिनिट म्हणलं होतं मी तुम्हाला. बघा, परांडा शहरामध्ये महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांची इथं पदयात्रा रॅली निघाली. या रॅलीमध्ये आलेले लोक, रॅली कशी निघाली, सुरुवात कुठून झाली, मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवला. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी नऊ लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.